नमस्कार, मी Nilesh Vasave. आज आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आमचे जे अ, तालुक्याचे जे प्र प्रतिनिधी आहे त्या प्रतिनिधींकडे अ, शिक्षक डिपार्टमेंट असो किंवा आरोग्य डिपार्टमेंट असो, बरेच कंप्लेंट येत होत्या, जॉईनिंग संबंधित असो किंवा पेमेंट संबंधित असो. तर आज सगळ्या प्रतिनिधींनी ठरवलं की जिल्ह्याला जायचं आणि सहाय्यक आयुक्त साहेबांना, कलेक्टर ऑफिसरसुद्धा जाऊन भेटायचं. संबंधित शिक्षण डिपार्टमेंट असो की डी एच ओ साहेबांना त्यांना भेटून आपण त्या प्रशिक्षणाची जी समस्या आहे त्याचं निवारण करण्यासाठी आज आम्ही इथं जिल्हा परिषदला आलो. संबंधित आज आम्ही आरोग्य डिपार्टमेंटला भेटलो तर आरोग्य डिपार्टमेंटच्या सरांकडनं आम्हाला ही माहिती भेटली की बरेच असे जे आरोग्याचे अ, जे अ, प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे जो डाटा आहे तो चुकीचा अपलोड केला गेलेला आहे. समजा आता दहावीचं पासिंग सर्टिफिकेट अपलोड करायचे, तिथं मार्कशीट अपलोड केलं आहे, म्हणजे याचा अर्थ तिथे पासिंग सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. असे किरकोळ रिजनमध्ये काही डॉ जे प्रशिक्षणार्थींचा डाटा आहे तो व्हेरीफाय होत नाही आणि अपलोड होत नाही. मग जॉईनिंगच्या संबंधित किंवा पेमेंटच्या संबंधित ह्या बरेच असे इश्यू येत आहे. आता जे सिग्नेचरचा विषय सांगितलं होतं सरांनी की जो अ, उपकेंद्र असेल त्यांना सिग सिंगल सिग सिग्नेचर कार्ड असेल तर ते येऊन जमा करायचे आहे. या महिन्याचा सगळा डाटा इथे येऊन स्वतः येऊन जमा करायचा आहे, तेव्हा ते कामं लवकर होणार या महिन्याचे. नेक्स्ट टाइम जर तुम्हाला आरोग्याच्या डिपार्टमेंटचं जर कामं करून घ्यायचे असेल तर संबंधित डी एच ओ ऑफिसला जमा करायचं आणि तिथून तो डाटा पाठवलं पाठवल्यानंतर आम्ही हे सगळे कामं करून घेऊ. पण या महिन्यामध्ये बरेच असे कामं, भरपूर असे कामे पेंडिंग आहे, म्हणून स्वतः प्रशिक्षणार्थींनी जिल्हा लेवलला येऊन त्यांचे सिग्नेचर कार्ड असो की इतर कोणत्याही माहितीसाठी स्वतः इथं येऊन जमा करून व आपले कामं अ, सुधारित करून घेणे आहे. जर तुमच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन नाही झालं असेल तर त्या संबंधित अक्षय सरांना भेटून ते कामं आपल्याला करून घ्यायचे आहे. मग असे जे अजून जॉईनिंगच्या किंवा इतर कोणतेही प्रॉब्लेम आहे किंवा ते कामं लवकर व्हायला पाहिजे या गोष्टीसाठी आम्ही सरांना सांगितलं की तुम्ही लवकर हे प्रशिक्षणार्थ्यांच्या कामं करा, तसेच पेमेंटचे जे प्रश्न आहे ते सोडवा असं करू. तसेच आम्ही शिक्षण डिपार्टमेंटला भेटतो आणि शिक्षण डिपार्टमेंटची जी माहिती आहे ते आता शहादाचे तालुका अध्यक्ष नरेश राठोड सर हे आपल्याला देतील असं मी त्यांना विनंती करतो.
अ, सरांनी जी माहिती दिली आरोग्य डिपार्टमेंटबद्दल, तशीच माहिती आपल्या शिक्षण विभागामध्ये पण आपल्याला भेटलेली आहे. भरपूर दिवसाचे ज्यांचे फेब्रुवारीपासून पेमेंट पेंडिंग आहेत त्यांच्याबद्दल पण आम्ही कौशल्य विभागाला पण माहिती घेतली आणि जिल्हा परिषदला बी माहिती घेतली. वंदना मॅडमांनी आपल्याला जे काही प्रोसेस सांगितले ते प्रोसेस आम्ही व्यवस्थित ऐकून घेतलं. ज्या तालुक्यांचं हमीपत्र किंवा माहिती इथपर्यंत पोचलेली नाही आहे ती माहिती प्रत्येक तालुक्यांनी जिल्हा परिषदला पोचवावी असे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि राहिली गोष्ट डॉक्युमेंट अपलोडिंगचं, तर जसं आरोग्याचा प्रॉब्लेम आहे तसं शिक्षण विभागाचे पण प्रॉब्लेम आहे की गुणपत्रक तुम्ही बोर्ड सर्टिफिकेटच अपलोड करायला पाहिजे होतं, मार्कशीट तुम्ही अपलोड नाही करायचं होतं. त्याच्यामुळे बाकीच्यांचे जे प्रोफाईल आहे ते अपडेट झालेली नाही असं त्या ठिकाणी आपल्याला पेंडिंगमध्ये दिसत आहे. तरी सर्वांनी परत त्याच लिंकवर लॉग इन करून आपापल्या प्रोफाईलला एडिट करून जी माहिती विचारलेली आहे ॲक्युरेटपणे तीच माहिती त्या ठिकाणी अपलोड करायची आहे, अन्यथा तुमचं प्रोफाईल त्या ठिकाणी पेंडिंगच राहील. तर अशी माहिती आपल्याला सर्व प्रशिक्षणार्थींना आम्ही देत आहोत. आणि पेमेंट कदाचित जोपर्यंत तुम्हाला रिजॉईनिंग होत नाही ऑनलाईनला तोपर्यंत आपली पेमेंट होणार नाही आहे. तर काही काळ जॉईनिंग आपले हां, जॉईनिंग झालेले सर्वांची लिस्ट जोपर्यंत संबंधित डिपार्टमेंटला येत नाही तोपर्यंत आपली पेमेंट पेंडिंग होणार आहे.
जॉईनिंग जॉईनिंग झालेल्यांचे इथं यायला पाहिजे.
तर रिजॉईनिंग जे पण डॉक्युमेंट आहेत त्याला थोडेफार दिवस लागतील, दहा ते बारा दिवस, तोपर्यंत थोडा वेट करावा लागेल आपल्याला आणि त्यानंतर आपली पेमेंटची प्रोसेस होणार आहे. धन्यवाद.
नाही, त्यांना सांगितलं तो नाव हे आता हे
हां, हे पेंडिंगला आहेत बरोबर. हां, रिजॉईनिंगला हे पेंडिंग, याला रिजॉईन करायचं ना.
पेंडिंगवाले क्लिअर कसे करायचे?
इथं रिजॉईनिंग केली, माहिती अपलोड करावी लागेल.
हा यांचे हे इंटरनल हे असतंय,
अंडरटेकिंग.
एम्प्लॉय अंडरटेकिंग, हां.
अंडरटेकिंग असतं. हे हे केलेले असतं त्यांनी, त्यांच्या म्हणजे ज्याचे आता आमचं आहे, आम्ही केलेले ते.
हां हां हां
आता हे ज्या त्याचे हे काय करायचं, हे हे हां प्रिंट आपल्याकडे
प्रिंट काढायची आहे त्याची, जावा कर हा जावा क्रमांक टाकायला यांची प्रिंट.
होय होय.
आपण करू शकतो.
कॅन्डिडेटचे सिग्नेचर घ्यायचे इथं.
हां, इथे सिग्नेचर ठिकाण
हां, हे आपण स्वतः बी करू शकतो.
जावक मागचा टाकायचा का नवीन?
नाही, ओ टी पी लागेल ना याला.
जुना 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 जावक लागायचा.
जुना जावक टाकायचा.
हे डाउनलोड करून तुमचा ग्रुप असेल ना, त्यांना काय हे डाउनलोड करून सेंड करा त्यांना.
हां हां
त्यांना सेंड करून ते घेऊन येतील. त्यांना काय पण जावक नंबर टाकतात ते व्यवस्थित.
बरोबर.
आणि तुमचे आदेश दिले असेल ना तिथे, ते आदेश चेक करताय, ते जावक बरोबर आहे का, त्याच्या रिजॉईनिंग बरोबर का, ते चेक करताय.
हो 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 हां, बरोबर.
तर ते आपण तिथे त्यांना भरून आणून देतो, ते त्यांच्यासमोर भरा लागेल.
जावक चुकलं तरी ते रिजेक्ट अरे हो, जावक चुकलं तरी रिजेक्ट होऊ शकतं.
कारण
मग हे प्रिंट काढून परत अपलोड करायचे आपल्याला.
हे असं त्याला तालुक्यावाल्याला जमत नव्हतं, म्हणजे तो करायचा पण
हां
हां,
त्यांच्या इकडे भरून जमा करायचे, मग तो तसंच अपलोड केला. किती मी रि म्हणजे नवीन नवीन तेच तेच काम केले असं
हां, बरोबर, तर बरोबर.
होय काय?
हे माहिती भरून हे स्कॅनमध्ये इथं अपलोड करायचे आहेत.
तालुक्यावाल्यांकडे स्कॅन आपण फोटो अपलोड करायचा इथे परत हे फोटो आहे ना, परत
हां, तर मी असं म्हणतोय सर.
हां,
इथे आले का इथे इंटरनल लॉग इन आणि हे परत हे करायचं, अपलोड करायचं आणि सेंड टू अपलोड करायचं
बरोबर.
बरोबर.
आता मी काय म्हणतोय, आता हे इंटरनलचे अप अपडेटिंग आहे ना,
आणि इथे ओके करून द्यायचं आणि इथे जॉईनिंग डेट टाकायची नवीवाली.
आणि इथे काय टाकायचं?
इथे ओके करायचं फक्त,
रिमार्क
ओके ओके
ओके
ओके, फक्त
हां
रिमार्क टाकायचे ना.
टाकायचं आणि इथे आताचा जो नवीन आदेश आहे ना, त्या
हां हां हां
त्याची जॉईनिंग डेट
आदेशचं जॉईनिंग डेट टाकायची त्या
बरं.
म्हणजे रुजू आदेशवर जेव्हा असेल ते
आदेशाची.
आणि हे हे जे आहेत ना
हां, नाही, रुजू
आदेशची डेट की रुजू आदेशची डेट?
अंडरटेकिंगमध्ये,
आदेशची डेट टाका त्याच्यामध्ये, का रुजू झालेलं त्याच्या पुढचं ते करून घेतात.
हो का?
मी काय म्हणतोय, हे जे अंडरटेकिंग आहे ना,
काय प्रॉब्लेम?
हां,
बरोबर, याच्यामध्ये ऑलरेडी अपलोड आहेत त्यांचे डॉक्युमेंट ना.
नाही, हे हे असतं ना, हे आपण आपण ऑफिसवाले
क्लिक करा हे तर हां हां, ऑफिसवाल्यांचं आहे ते करायचं.
होय.
ऑफिसवाल्याचं केलेलं असतं तेच अपलोड करायचं ते.
हां हां, अप्रुव्हल करायचे आहे त्याला फक्त. आणि जे फक्त ते पण आप ते प्रिंट कशी सेंड होते का तिथून ते याचे आपल्या आज प्रतिज्ञापत्राचे?
पण हे ह्या डाउनलोड
डाउनलोड करावा लागतो का?
हे डाउनलोड ऑप्शन हे असतं, हे प्रतिज्ञापत्र हे डाउनलोड ऑप्शन इथे आहे, हे डाउनलोड करून घ्यायचं.
हे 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 हम्म. हां, बरोबर, डाउनलोड करायचे. प्रत्येक कॅन्डिडेटचे डाउनलोड करावे लागेल ना मग.
मग तेच तर एवढा वेळ लागतोय.
हां, भरपूर टाइम लागेल मग याला.
तुम्ही विचार करतो, मी मी एकटा व्यक्ती किती केले असेल याचे, परत परत रि रिजेक्ट करायचे, रिजेक्ट करून करून परत ते मी ते केले असेल.
हां, रिजेक्ट करायचे. बरोबर बरोबर.
खूप बेकार हालत होऊन जाते.
नाही ते.